मंडळी, यंदाच्या भव्य दिव्य अशा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा काल प्रारंभ झालेला आहे. वर्षभर महाराष्ट्रातील कुस्ती शौकीन ज्या सोहळ्याची आतुरतेनं वाट बघतात ती महाराष्ट्र केसरी स्पर्धा कालपासून अहिल्यानगर इथं सुरू झाली आहे. अहिल्यानगरच्या वाडिया पार्क मैदानावर कैलासवासी बलभीमअण्णा जगताप क्रीडानगरी कालपासून 67व्या वरिष्ठ गट माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र केसरी किताबासाठी सज्ज आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेनं आणि अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या पुढाकारानं होत असलेली ही स्पर्धा संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरलेली आहे. त्याचं कारण म्हणजे या स्पर्धेत देण्यात येणारी बक्षिसं. किंबहुना एवढ्या मोठ्या प्रमाणात बक्षिसं देण्यात येणारी ही पहिलीच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आहे, असे या स्पर्धेचे आयोजक तथा अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. म्हणूनच कसं असणार आहे यंदाच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं नियोजन, बक्षिसांपासून ते या स्पर्धेत कोणत्या पैलवानांवर नजर असणार आहे, कोण होणार यंदाचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ या दोन संघटनांमधला वाद विकोपाला असतानाच आता महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाची महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर इथं पार पडते. अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघातर्फे याचं आयोजन करण्यात येत आहे. काल या कुस्ती स्पर्धेचा पहिला दिवस पार पडलेला आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यांमधून 42 संघांचे 860 मल्ल या स्पर्धेत सहभागी होत आहेत आणि या स्पर्धेसाठी जवळपास 125च्या वर पंच नेमण्यात आले आहेत. वाडिया पार्क मैदानावर उभारण्यात आलेली स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडानगरी या स्पर्धेसाठी सजली आहे. येथे राजवाड्याच्या प्रतिकृतीचं आकर्षक व भव्य प्रवेशद्वार उभारले गेलं आहे. आतमध्ये 100 बाय 45 फुटांचे किल्ल्याच्या बुरुजाच्या प्रतिकृतीचा भव्य मंच उभारला आहे. त्यावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची पूर्णाकृती प्रतिमा तसेच जिजामाता व छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचे पोर्ट्रेट लावले आहेत. मैदानात चहूबाजूंनी स्पर्धेचे संयोजक अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा आमदार संग्राम जगताप, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे पोस्टर्स लावले आहेत. मुख्य व्यासपीठावर 100 प्रमुख पाहुण्यांची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. मुख्य व्यासपीठा शेजारी 2 VIP व्यासपीठ उभारण्यात आली असून त्या ठिकाणी प्रत्येकी 50 VIP मान्यवरांची आसन व्यवस्था आहे. स्टेज समोरील रेसलिंग प्लॅटफॉर्मवर मातीचे आणि मॅटचे 4 आखाडे तयार करण्यात आले असून त्याभोवती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. एकूणच नगरकरांनी यंदा जोरदार नियोजन केलेलं दिसत आहे. आपण आता या स्पर्धेमध्ये दिल्या जाणाऱ्या बक्षिसांबद्दल माहिती करून घेऊयात.
तर बघा, स्पर्धेतील बक्षिसांबाबत माहिती देताना आमदार संग्राम जगताप सांगतात की या स्पर्धेत महाराष्ट्र केसरी किताब जिंकणाऱ्या पैलवानाला नेहमीप्रमाणे मानाची चांदीची गदा देण्यात येईलच. शिवाय विजेत्याचा सन्मान म्हणून थार ही अलिशान गाडी देखील बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तसेच उपविजेत्या पैलवानाला बोलेरो ही कार देण्यात येईल. आतापर्यंत झालेल्या राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धांमध्ये केवळ पहिल्या दोन स्पर्धकांनाच म्हणजेच विजेता आणि उपविजेत्यांनाच बक्षिसं दिली जात होती. अहिल्यानगरच्या यंदाच्या स्पर्धेत मात्र तृतीय क्रमांकावर आलेल्या स्पर्धकालाही खास सन्मानजनक बक्षिसं दिली जाणार आहेत. माती विभागात 9 आणि गादी विभागात 9 अशा 18 वजनी गटांमध्ये ही स्पर्धा होत आहे. त्यामुळे या सर्व गटांमधील प्रत्येक विजेत्याला एक बुलेट मोटरसायकल, उपविजेत्याला स्प्लेंडर मोटरसायकल आणि तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या पैलवानाला अर्धा तोळा सोन्याची अंगठी अशी बक्षिसं देण्यात येणार आहेत. या बक्षिसांसाठी थार मोटार, बोलेरो कार तसेच 18 बुलेट, 20 स्प्लेंडर आणि 30 सोन्याच्या अंगठ्या सज्ज ठेवण्यात आलेल्या आहेत. विशेष म्हणजे ही बक्षिसं आमदार संग्राम जगताप स्वखर्चातून देत आहेत. अर्थातच काही दानशूर उद्योजक आणि सामाजिक क्षेत्रात काम करणारे काही व्यक्ती यासाठी योगदान दिल्याचं ते आवर्जून सांगतायत. अहिल्यानगर महापालिकेनं या स्पर्धेसाठी 25 लाखांचा निधी दिल्याचंही आमदार जगताप यांनी नमूद केलं आहे. त्यातून गादी विभागाचे 2 आणि माती विभागाचे 2 आखाडे, मैदानात 25,000 प्रेक्षक बसू शकतील अशी व्यवस्था, राज्यभरातून आलेल्या 860 मल्लांची राहण्याची आणि त्यांच्या खुराकाची उत्तम व्यवस्था आयोजकांनी केली आहे. म्हणजे महाराष्ट्र केसरी स्पर्धेत माती व गादी या दोन्ही प्रकारांमध्ये कुस्त्यांच्या फेऱ्या होणार आहेत. त्यात माती विभागातील वरिष्ठ वजनी गटातील अंतिम विजेता आणि मॅट विभागातील वरिष्ठ वजनी गटातील अंतिम विजेता यांच्यात महाराष्ट्र केसरी किताबासाठी अंतिम लढत ही मॅटवर होणार आहे. याशिवाय राज्यात आतापर्यंत महाराष्ट्र केसरी आणि राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत मल्लांना डोपिंग टेस्टची सक्ती करण्यात आली नव्हती. मात्र अहिल्यानगरच्या या स्पर्धेत प्रथमच स्पर्धेत उतरण्यापूर्वी मल्लांची डोपिंग टेस्ट करण्यात येणार आहे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या प्रयत्नातून नाडा संस्थेच्या माध्यमातून ही डोपिंग टेस्ट होणार आहे. त्यामुळे या निमित्ताने डोपिंग सारख्या अनिष्ट गोष्टीला देखील आळा बसणार आहे. आता आपण बघूयात की या स्पर्धेत नेमक्या कोणत्या पैलवानांकडे विशेष लक्ष असणार आहे. तर बघा म्हणजे या स्पर्धेत वरिष्ठ गटामधून वाईल्ड कार्ड एंट्री केलेले महाराष्ट्र केसरी पैलवान shivraj rakshe, पैलवान बाळा रफिक शेख, महान भारत केसरी पैलवान माऊली जमदाडे यांच्यासोबतच पैलवान माऊली कोकाटे, पृथ्वीराज मोहोळ, दादा शेळके, महेंद्र गायकवाड अशा अनेक दिग्गज पैलवानांवर कुस्ती शौकीनांच्या नजरा असणार आहेत. आता राहता राहिला प्रश्न अनेकांनाच पडलेला आहे, तो म्हणजे चालू सालचा महाराष्ट्र केसरी आणि ज्यानं सबंध भारत गाजवला असा रुस्तमे हिंद केसरी पैलवान sikandar shaikh हा यंदाच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत खेळणार का?
तर त्याचं उत्तर नाही आहे मंडळी, कारण अनेक जण अनेक कारणं सांगत असले तरी सुद्धा उत्तर भारतात कुस्ती खेळताना दुखापत झाली असल्यामुळे sikandar shaikh यावर्षी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत उतरणार नसल्याचं त्यानं स्वतः सांगितलं आहे. याशिवाय उपमहाराष्ट्र केसरी पैलवान किरण भगत देखील यावर्षी आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत खेळताना दिसणार नाहीये. पण आता हळूहळू या स्पर्धेचं एकूणच चित्र स्पष्ट होईल. आपण या स्पर्धेच्या सर्व अपडेट्स तुम्हाला देतच राहणार आहोत. त्यासाठी Vishaych Bhari चॅनल तुम्ही आवर्जून बघत राहा. आणि हो, तुम्हाला काय वाटतं, यंदाचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी कोण होणार, कोणाचं पारडं तुम्हाला जड दिसते, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.